Hello, hello, hello. आपलं सर्वांचं शिवा भिवा फुले मंच या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. आपण चॅनलवर लवकर लवकर या, भरभरा या. आजचा विषय हा गप्पा गोष्टी, ज्या काही कमेंट आहेत कालच्या, तर त्याच्यावर निरसन असेल. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये जी चाललेली उलथापालथ आहे, म्हणजेच हिंदू हिंदू आणि मुसलमान, फार अतिशय भयानक चाललेलं हे एक आपल्या महाराष्ट्रातलंच नाही तर एक देशामधलं एक वास्तव आहे. आणि केवळ धर्माच्या नावाखाली, हिंदुत्वाच्या नावाखाली सर्वसामान्य माणसाला आणि जनतेला खूप मोठ्या हालापेष्टा सहन कराव्या लागतात, मानसिक त्रास होतो. मानसिकच काय, सगळ्या बाजूंनी त्रासाला, संघर्षाला तोंड द्यावं लागतं. आणि म्हणून जे चाललेलं फार वाईट आहे, कारण ज्या राज्यामध्ये सरकार आणि सत्ता ही हिंदूची आहे, तर त्या राज्यामध्ये हिंदू हा कसा धोक्यामध्ये असेल किंवा कसा खतऱ्यामध्ये असेल, हे उत्तर राजकारण्यांनी देणं अपेक्षित आहे. आणि आज आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती, कोण म्हणे एक संग्राम जगताप अहिल्यानगरचा, त्यांनी सांगितलंय की आता दिवाळीचा सण जवळ आलेला आहे आणि या दिवाळीच्या सणावर आपण जी काही खरेदी करणार आहात तर ती खरेदी फक्त आणि फक्त हिंदू लोकांनी हिंदूकडूनच करायची. किती हास्यास्पद आहे. कारण या आमदाराची शपथ घेताना त्यांनी संविधानाची शपथ घेतलेली असते आणि मी सर्वांना समान नजरेमधून पाहणार, सर्वांसाठी एकच न्याय करणार, ममत्व याच्या अधीन मी राहणार नाही अशी त्यांनी ती शपथ घेतलेली असते. आणि जर शपथ घेऊन ते जर एका कुठल्याही धर्माचा जर विचार करत असतील किंवा जाती जातीमध्ये जर तेढ निर्माण करत असतील तर काय त्या शपथेला अर्थ? तसे पाहिलं तर जगताप संग्राम हे राष्ट्रवादी आपल्या अजित पवार गटाचे आहेत. अजित पवार गट हा नेहमी म्हणतोय की आम्ही शिवा भिवा फुले म्हणजेच शिवा भिवा फुले या विचार सारणीचे पुरोगामी लोक आहोत. आणि या विचारसारणीचे पुरोगामी लोक जर आहोत तर हिंदुत्व, कट्टर हिंदुत्व हा तुमचा एक आमदार कसं बोलू शकतो? मग तुम्ही करता ते नाटक आहे का तुमचा जो वाचाळवीर आहे तो बोलतो ते सत्य आहे, हे काय नेमकं समजायचं का? म्हणून ह्याच्यावरून जनतेला वेड्यात काढण्याचा हा एक यांचा प्रकार आहे. पण महाराष्ट्रातली जनता ही फार सुज्ञ आहे, सुजान आहे. तर म्हणून हे फुकटचे आपण जे चालविलेले हिंदू हिंदू आणि मुस्लिम मुस्लिम, तर हे नाटकं आपण थांबवले पाहिजे. जनतेने ह्याच्यापासून सावध राहिलं पाहिजे. माझा चष्मा.
तर या महाराष्ट्रामध्येच नव्हे तर या भारत देशामध्ये जो चाललेला हिंदू मुस्लिम हा जो काही याच्या नावावरून जे काही राजकारण करण्यात येत आहे, तर ते फार विनाशकारी आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस थॉट्स ऑन पाकिस्तान ह्याची ज्यावेळेस एक पुस्तक लिहिलं, तर त्यावेळेस त्यांचे किती भयानक परिणाम आहेत तर हे सांगितलेलं आहे. आणि कोणीतरी एक तो वाचाळवीर सांगतो, आपले पडवळकर काय सांगतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की ही जी भारतभूमी आहे तर ही युद्धाची भूमी आहे. चुकीचं वक्तव्य करतात. कुठल्या पुस्तकामध्ये बाबासाहेबांनी लिहून ठेवलंय, एखादा त्यांनी संदर्भ दिला पाहिजे. आपण कमीत कमी 4 ते 5 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतो, म्हणून आपण काय बोलायचं कॅमेऱ्यासमोर तर हे विचार करून आपण बोललं पाहिजे. आणि फक्त हिंदूंनी हिंदूकडूनच सामान कोणतं खरेदी करावं असा जो त्यांचा विचार जो आहे तर तो अतिशय चुकीचा आहे. कारण जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं हे एक त्यांचं षडयंत्र हे पहिल्यापासूनच आपण बघतोय. ही BJP जेव्हापासून 2014 पासून याच्यामध्ये आली त्यावेळेस कोणते नेते काय काय बोलतात, काय काय जिकडच्या तिकडे वाचाळवीरासारखे आपले बोलतात, तर ह्याच्यामुळं जनतेवर काय परिणाम होतो. पण जनता ही महाराष्ट्रामधली सुज्ञान आहे, त्यांना बरोबर माहीत आहे. अगदी ग्राम पातळीवरील सर्व जनता ही अगदी गुन्ह्या गोविंदानं ही नांदत असते. परंतु ह्या लोकांना आपल्या राजकारणाची पोळी भाजण्यासाठी काहीही कुठल्याही ठिकाणी कोणत्याही थराला हे जातात. तर आपण आपल्या ह्या चॅनलवर जे काही नवीन दिसतात तर त्यांनी या आपल्या चॅनलला जो काही खाली कमेंटचा बॉक्स दिसतो तर त्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची आहे. कमेंट करत असताना आपले जे विचार आहेत तर ते विचार किंवा आपल्या क्रिया प्रतिक्रिया या त्याच्यामध्ये आपल्याला लिहायचे आहेत. @अनटेम डोनाल्ड, कहाँ से हो आप? आपका जिला कौन सा?
तर थोडक्यात आपला हा जो विषय जो आहे राजकारणाचा, हा शुभांगी जय भीम. @आणनेटेम Donald 1275 नाम आपका. तर आपला आजचा हा जो विषय होता की या महाराष्ट्रामध्ये जे काही राजकारण आहे तर ते अतिशय खालच्या थराला गेलेलं राजकारण आहे आणि राजकारणाची पातळी ही एका मर्यादेपर्यंत ठीक आहे, पण ज्यावेळेस एक दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करून त्यांच्यामध्ये संघर्ष कसा होईल ह्या पद्धतीनं जे लोक वक्तव्य करतात तर त्या पक्षामधील प्रमुखांनी त्यांना हे सांभाळणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून फार विरोधाभास आहे की आपल्या अजितदादाचा पक्ष हा सांगतोय की आम्ही शाहू फुले आंबेडकर यांची विचारधारा असलेले एक पुरोगामी आहोत. आम्ही पुरोगामी आहोत, तर ही विचारधारा फार चुकीची आहे. कारण आपण ज्यांच्यासोबत जातो तर त्यांचे विचार हे मनुवादी विचारसरणीचे आहेत हे आपल्याला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. कारण त्याच पद्धतीनं आपले हे जे आमदार जे आहेत तर हे आमदार जे वक्तव्य करतात तर हे फार चुकीच्या पद्धतीनं बोलत आहेत, तर त्यांना आपण आवर घालणं हे फार गरजेचं आहे. आणि म्हणून जेणेकरून या आपल्या महाराष्ट्रामध्ये एक जातीय सलोखा कसा राहील याचा आपण विचार करणं हे फार गरजेचं आहे. कारण एक साधारण जर व्यक्ती असाल तर तो विषय वेगळा आहे, पण आपण आपल्या मतदारसंघामधील जवळपास कितीतरी एक 4 ते 5 लाख लोकांचं मतदारांचं आपण प्रतिनिधित्व करत असतो आणि केवळ आपण त्या सर्वांना साजेलचं असंच आपलं हे वर्तन असणं हे फार गरजेचं आहे. आणि म्हणून शिवा भिवा फुले मंच ह्याच्यावरून आपण आपलं स्वागत करत असताना आपले विचार हे कमेंटमेंटच्या माध्यमातून आपल्याला कमेंटमध्ये टाकायचे आहेत. आणि जी मंडळी या ठिकाणी नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.
कालचा आपण जो विषय घेतला होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनामध्ये आलेले महत्त्वाचे व्यक्तिमत्व, जेणेकरून त्यांच्या जीवनाचा आधार हा तर झालाच झाला, परंतु खूप मोठी प्रेरणा प्रत्येकजण त्यांच्या जे जे कॉन्टॅक्टमध्ये येत होते, संपर्कामध्ये येत होते, तर त्यांच्याकडून अनेक प्रकारचे मुद्दे, अनेक प्रकारचे मुद्दे आणि अनेक प्रकारचे अनुभव हे त्याच्यामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे मिळत असत. आणि ते मिळत असताना या देश उभारणीचं कार्य करत असताना अनेक प्रकारच्या ज्या तळागाळामधील लोकांना येणाऱ्या ज्या समस्या आहेत, तर त्या समस्यांना कशा प्रकारे तोंड देऊन या बहुजन, दलित, पददलित, दीनदलितांना आणि शोषितांना आपलं आयुष्य हे जगावं लागतं, त्याच्यामधून वाटचाल करावी लागते, त्यांचा अतिशय विदारक पद्धतीनं त्यांना अनुभव येत होता. आणि ह्याच गोष्टीचं उच्चाटन करण्यासाठी सर्व बहुजन दलितांना स्वातंत्र्याचा श्वास घेण्यासाठी किंवा तो चांगल्या पद्धतीनं घेता यावा याच्यासाठी काय करता येईल, तर हे सगळं त्यांना त्या अनुभवामधून शिकता येण्यासारख्या बऱ्याच काही गोष्टी होत्या. आणि तशातच अगदी बालवयातच त्यांना तथागत भगवान गौतम बुद्ध यांचं जे पुस्तक केळुसकर गुरुजींनी त्यांना 1909 साली दिलं होतं, अगदी त्याच वयात त्यांना बुद्धांचा विचार, बुद्धाची विचारसरणी, बुद्धाचे तत्व हे त्यांना समजण्यास सुरुवात झालेली होती. आणि म्हणून नंतर बरेच लोक सांगतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संत गाडगे महाराज यांची वैचारिक जी काही विचार करण्याची पद्धती होती ही एक मिळती जुळती होती म्हणण्यापेक्षा महात्मा गांधी, संत गाडगे महाराज हे त्यांना खूप उच्च पदस्थ, उच्च ठाई असे ते मानत असत. आणि हे करत असताना म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनीच सल्ला दिला होता की तुम्ही या बौद्ध धर्माचा स्वीकार करा, कारण हा विषय आहे 1947चा, 1947च्या नंतरचा हा त्यांचा तो कालावधी. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 2000 सॉरी 1909 सालीच कृष्णाजी अर्जुन केळुसकर या विल्सन कॉलेजमधील असलेले उपप्राचार्य यांनी त्यांना ते पुस्तक सप्रेम भेट दिलं होतं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी येवल्याला 1935 साली घोषणा केली होती की मी जरी जन्म कोणत्या धर्मामध्ये घेणं हे माझ्या हातात नाही, परंतु कुठल्या धर्मामध्ये मी मरावं हे माझ्या स्वविचाराने आणि स्वकर्तृत्वाने मला हे सिद्ध करता येत आहे किंवा मला ते ठरवता येत आहे, असं त्यांनी त्याच वेळेस सांगितलं होतं. म्हणून सांगतात की गाडगे महाराज यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बुद्धाच्या धर्माकडे वळण्याचा हा विचार त्यांनी त्यांना सुचवला होता. पण याला कुठला आधार नाही. बऱ्याच गोष्टीचा संदर्भ घेता हा विचाराधीन वाचतो, पण एक कथा म्हणून अशा बऱ्याच ठिकाणी आपण ह्या गोष्टी ऐकतो. तर आपण या भारत देशाचे सुजाण नागरिक म्हणूनच शिवाभिवा फुले या विचार मंचावरून, या यूट्यूब चॅनलवरून आपणास जे जे काही चांगल्या पद्धतीनं घेता येईल, जे लोकशाहीस पूरक आणि पोषक असं वातावरण आहे, तर त्याचं अनुकरण करणं हे फार आपल्याला गरजेचं आहे. कारण आपल्यासारख्या सुज्ञ माणसाच्या हाती या भारत देशाची धुरा किंवा आपणच आपले प्रतिनिधित्व जे ठरवतो आणि केवळ इलेक्शनच्या वेळेस कुठल्याही मोहाला बळी पडून आपण चुकीच्या पद्धतीनं आपलं मत आपण टाकत असतो. आणि हे टाकत असताना आपल्यावर कोण राज्य करणार आहे, आपल्यावर कोण आपला राज्यकारभार करून आपल्या हिताचं संरक्षण करणारा पक्ष आहे, तर हे केवळ लाचारीमुळं आपण आपली बुद्धी गहाण ठेवतो आणि आपल्या सर्वस्वाला अगदी छोट्या त्या काय जे देतात चहा पाणी, तर त्याच्यामध्ये आपण आपल्या स्वतःला बंदिस्त करून टाकतो आणि गहाण करून टाकतो. म्हणून सर्वांनी या भारत देशाची लोकशाही ही टिकविण्यासाठी आणि जिवंत ठेवण्यासाठी आपण आपल्या सद्विवेकाचा विचार केला पाहिजे. कारण आज देशाची परिस्थिती काय आहे, आपण कुठल्या पदावर चाललोय, आज जे आपल्या संसदीय जी या भारताची लोकशाही आहे, तर त्याच्यामध्ये कार्यकारी मंडळ, कायदेमंडळ आणि न्यायमंडळ यांना कुठल्या पद्धतीनं त्यांची आजची दिशा आहे, त्यांना काम करता येतंय का, या गोष्टीचा आपण जर विचार जर केला तर अतिशय या ठिकाणी प्रत्येक जे स्वतंत्र लोकशाहीचे जे स्तंभ आहेत, कार्यकारी मंडळ, कायदेमंडळ, न्यायमंडळ आणि मीडिया ज्याला प्रमुख आधार दिलेला आहे, तर जर सकस लोकशाहीचं संगोपन करायचं असेल, जर टिकवायची असेल, एक पोषक वातावरण जर या लोकशाहीसाठी निर्माण करायचं असेल, तर या भारत देशामधील हे चार आधारस्तंभ स्वतंत्रपणे आपापल्या क्षेत्रामध्ये त्यांनी कार्य केलं पाहिजे, त्यांना कार्य करता आलं पाहिजे. हा लोकशाहीचा अर्थ आहे आणि तेव्हाच त्या देशामधील जनता ही सार्वभौम असेल. आणि म्हणून जनतेने आपला सदविवेक जाग्यावर ठेवणं हे फार गरजेचं आहे. म्हणून आपण सर्वजण सुज्ञ आहोत, कारण हा महाराष्ट्र शिवाभिवा फुले, संत कबीरदास, संत एकनाथ, संत तुकाराम, मोठमोठ्या संतांची भूमी आहे ही. अगदी या देशाला दिशा देणारा हा महाराष्ट्र आहे. आणि या महाराष्ट्रामधून जी काही वक्तव्य जातात तर याचा देश पातळीवर हा फार मोठा परिणाम पडतो. आणि म्हणूनच तो कुठल्याही पक्षाचा असो, आमदार असो किंवा खासदार असो, आपण आपलं वर्तन, आपण आपलं आचरण आणि आपण आपलं वक्तव्य हे फार सांभाळून केलं पाहिजे. म्हणून आपण जरीही कितीही कुठल्याही पद्धतीनं जर वक्तव्य करत असाल तरीही सुद्धा ही जनतेला आपण वेड्यात काढण्याचा प्रकार समजतो, पण जनता ही वेडी नाही. ज्या जनतेनं आपल्याला खुर्चीवर बसवलेलं असतंय तर ते कशासाठी? आपण लोकांच्या हिताचे, लोकांच्या कल्याणाचे कार्य केलं पाहिजे, काम केलं पाहिजे आणि या राष्ट्राला प्रगतीकडे नेण्यासाठी आपलं योगदान असणं असावं, याच्यासाठी आपल्याला त्यांनी निवडून दिलं असतं. परंतु जर जनतेच्या विरोधामध्ये जाऊन जर तो कार्य करत नसेल तर त्याच जनतेला या भारतीय संविधानानं खाली खेचण्याचा अधिकार सुद्धा दिलेला आहे. आणि सत्ता म्हणजे ही कायमस्वरूपी ही सत्ता नाही, ही कायमस्वरूपी सत्ता नाही किंवा म्हणतात आपल्या गळ्यामध्ये घालून आलेला अमरपट्टा हा सत्याचा नाही आहे. कारण आपल्याला या भारतीय संविधानानं दिलेलं हे फक्त 5 वर्षाचं लायसन आहे. म्हणून आपल्या कारकिर्दचा प्रामाणिकपणे लोकांच्या सेवेसाठी आपण विचार केला पाहिजे. आपलं कार्य, आपली कार्यप्रणाली, आपले विचार हे सर्वसमावेशक असणं हे फार गरजेचे आहे. आणि म्हणून आज या राजकारण्यांना एक सुबुद्धी मिळो, की जनता ही फार सुज्ञ आहे, समजदार आहे. आपण दोन समाजाच्या, दोन धर्माच्या या भावना दुखावणार नाही आहेत, या गोष्टीचं भान ठेवून आपण वक्तव्य केलं पाहिजे. आणि म्हणून आजच्या या दिवशी आपणा सर्वांना शिवाभिवा खुले मंच या यूट्यूब चॅनलवरून सर्वांना मान स्वाभिमानाचा आणि सन्मानाचा जय शिवराय, जय भीम, जय संविधान, जय भारत. सर्वांसाठी आजच्यासाठी गुड नाईट.